मैत्रिणींनो, तुम्हालाही रोज रोज भाजी पा भाजी पोळी करून करून कंटाळा आला असेल आणि नक्कीच खाऊनही कंटाळा आला असेल, तर मी तुमच्यासाठी आज एकदम झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यातून एकदम मस्त असं soyabean pulao कसा बनवायचा हे दाखवणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत करते माझ्या नवीन रेसिपीमध्ये की जी आहे सोयाबीन पुलावची. एकदम बघू शकता इतका सुंदर असा राईस आपला बनलेला आहे, इतका मोकळा आणि इतका खुला खुला, जसं तुम्ही हॉटेलमध्ये बघता तसाच सेम झालेला आहे. आणि चव मात्र इतकी सुंदर होती की काय सांगू मैत्रिणींनो. तुम्हाला जर मला व्हिडिओमधून जर तुम्हाला रेसिपी पाठवता आली असती तर मी नक्की तुम्हाला टेस्ट करायला पाठवली असती. इतकी सुंदर आपली रेसिपी झाली होती. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला फॉलो करायला विसरू नका. आता मी इथे घेतलेले आहे व्हेजिटेबल्स. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण त्याला माती वगैरे असतं, तर त्यामुळे आपण इथे सगळं भाजीपाला स्वच्छ धुवून घेणार आहे. आता माझ्याकडे ज्या पण व्हेजिटेबल होत्या मी त्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. चपाती भाजीचा कंटाळा आला असेल ना तर हा ऑप्शन इतकं सुंदर आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण एक ते दीड वाटी जवळजवळ दही घेतलेलं आहे. हे एकदम थिक दही आहे, एकदम पातळ वगैरे घेऊ नका. आणि मस्त असं दही घेतलं एका बाउलमध्ये. आणि आपल्याला कुठलेही जगभरातले मसाले टाकायचे नाही आहेत, अगदी सिंपल आणि साध्या पद्धतीने पण खूप चविष्ट असा soya pulao आपण बनवणार आहोत. आता मी इथे थोडेसे गरम मसाले ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला तीन ते चार असे तेजपत्ता घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक स्टार फूल, दोन विलायची आणि एक लवंग अशी घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर काळे मिरे असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे एक ते दीड चमचा हा घरी बनवलेला गरम मसाला टाकणार आहे. त्याच चमच्याने मी एक चमचा बिर्याणीचा मसाला टाकणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकी सुंदर बनते आपली. आता तुमच्याकडे जर गेस्ट आले आणि अचानक काय करावं असं सुचत नसेल ना तर हा पर्याय इतका सोपा आहे, एकदम मस्त बनतो. आणि साईडला मी तुम्हाला कॅप्शनमध्ये सगळे मसाल्याचे डिटेल्स वगैरे काय टाकले ते पण सांगितलेलं आहे. आता इथे मी एक चमचा, थोडीशी छोटा चमचाच आहे तो, हळद घेतलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे साईडला जे व्हेजिटेबल कट करून ठेवलेले आहे ते सगळे यामध्ये ॲड करायचे आहेत. आता मी इथे खूप सगळे पुदिनाचे पत्ते घेतलेले आहेत. मला पुदिना फार आवडतो म्हणून मी घेतलेले आहे, तुम्ही स्किपही करू शकता. आणि तुम्ही बघू शकता मी इथे कांदा जो आहे तो कच्चाच आणि लांब लांब असा मोठा चिरून घेतला आहे. मी त्याला काही जास्त फ्राय फ्राय वगैरे केलेलं नाही आहे.
आता हे सगळे मसाले एकदम दहीमध्ये आपल्या एकदम छान असे मुरले पाहिजे, कारण जेणेकरून त्याचा मस्त असा जो मसाल्याचा फ्लेवर आहे, दह्याचा फ्लेवर आहे तो त्यामध्ये आला पाहिजे. आणि नंतर आपण जे सोयाबीन भिजवून घेतलेले होते ते एकदम सॉफ्ट झालेले आहे, पण आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ते सगळे सोयाबीन आपल्याला त्या मसाल्यामध्ये आणि सगळ्या जे भाज्या होत्या त्यामध्ये मिक्स करायचे. आता मला पहिलं तर सर्वप्रथम थोडेसे राईस जे आहे ते आपले शिजवून घ्यायचे होते. आता मी इथे एक चमचा तूप घेतलेलं आहे, गावरान तूप घरीच बनवलेलं. आता त्यामध्ये मी थोडंसं आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे. आता मी इथे स्वच्छ तांदूळ धुवून ठेवलेला होता आधीच. आता मी हे चार ते पाच माणसांच्या क्वांटिटीनुसार केलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मला इथे बिर्याणी राईस शिजवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी अगोदर एक चमचा तूप टाकले आणि त्यानंतर त्यामध्ये एक विलायची, स्टार फूल आणि दोन लवंग असं गरम मसाले घातलेले आहेत. आणि मस्त असे तांदूळ आपले धुवून झालेले होते. मी थोडंसं पाणी, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे राईसमधलं. त्याला काही भिजवत वगैरे बसायचं नाही, कारण भिजवल्यानंतर जो आपला राईस असतो तो असं तुकडे पडू शकतात, त्यामुळे अजिबात तांदूळ भिजवत बसायचं नाही. एकदम बनवण्याच्या अगोदर दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता याला मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि मस्त असं थोडंसं एक एक ते दोन मिनटं परतून घेऊ. आणि हा तांदूळ आपल्याला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता मी त्याला इथे चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला मैत्रिणींनो. आता मी याच्यात भात ऐंशी ते नव्वद टक्के शिजल एवढं पाणी टाकणार आहे. आणि त्यानंतर आज आपण कुकरमध्ये नाही तर एकदम मस्त असं सिंपल स्टीलच्या टोपमध्ये किंवा तुम्ही पातेलं म्हणत असाल तर ते पातेल्यामध्ये आप pulav बनवणार आहोत. आता इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे, मी त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेते. आपले जिरे पूर्ण तडतडले की बाकीचेही साहित्य आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये मी कोथिंबीर, आलं आणि लसूण हे एकत्र का वाटून घेतलेलं त्याची पेस्ट टाकलेली. आणि इथे थोडासा मी एक ते दीड चमचे, मी आता अंदाजे टाकला आहे, तुम्ही हवं तर दीड चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आणि जो आपण सगळं मॅग्नेट करून ठेवलेलं होतं ते सगळं व्हेजिटेबल आणि सोयाबीन आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचे, जोपर्यंत त्याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत.
आणि इतका सुगंध माझ्या घरामध्ये दरवळत होता मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला. जर तुम्हाला मला व्हिडिओ मध्ये सांगता येत आहे, पण ते जर तुम्हाला रेसिपी पाठवता आली असती ना तर मी नक्की तुम्हाला ट्राय करून दिला असतं की इतकी सुंदर आपला pulav झालेला होता. आता हा ऐंशी ते नव्वद टक्के आपला भात शिजलेला आहे. आता मी एकदा चेक करते झाला की नाही. हां, आणि एकदम मस्त असा राईस आपला झालेला आहे. आता त्याला सगळं आपलं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तो एकदम ओपन खुल्ला खुल्ला असे मोकळे मोकळे राईस झालेला पाहिजे. अब तो बघू शकता मी अशी एक छोटीशी चाळण घेतलेली आहे ज्यामधून पाणी सगळं आपलं निघून जाईल. असंच घ्यायचं आहे, कारण तुम्ही जर पूर्ण असं पातेल्यात किंवा भांड्यात ठेवलं तर ते पाणी त्यातच तसंच राहून जाईल जे आपल्या राईसमध्ये थोडंसं आहे ते, आणि त्यामुळे भात आपला चिकट होईल आणि जो आपल्याला नको आहे. आपल्याला एकदम ओपन ओपन एकदम खुले खुले तांदूळ पाहिजे भात. आणि इकडे मी पातेल्यात सगळे मसाले एकदम छान आणि एकदम कमी गॅसवरती छान असे भाजून घेतले, जोपर्यंत त्याला तेल सुटणार नाही तोपर्यंत. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्या सिटीमधून माझा व्हिडिओ बघताय ते पण मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आपली ही जी बिर्याणी बिर्याणी म्हणू शकता किंवा pulav म्हणू शकता, ही इतकी सुंदर बनते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे थोडंसं एक पाऊण चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण आधी पण थोड्याशा मिरच्या आपण हाफ कट करून घातलेल्या आहेत, कारण त्या मिरच्याही फार तिखट आहे, त्यामुळे मी मस्त असं लाल तिखट टाकले. आता आपल्याला एका साईडला मस्त असं बारीक कांदा कट करून घेतलेला मी छान असा तळून घेतलेला आहे, त्यामध्ये त्याचं सगळं तेल काढून घ्यायचंय. आणि बघू शकता आपला जो मसाला होता त्यामध्ये इतकं सा छान असं तेल बाजूला आलंय, म्हणजे हा मसाला आपला पूर्णपणे शिजलेला आहे, म्हणजे खूप छान बनलेला आहे. आणि इतका सुगंध घरात माझ्या दरवळत होता, काय सांगावं मैत्रिणींनो, इतकं सुंदर आपली रेसिपी बनली होती. आणि त्यानंतर आता हे थंड झालेला राईस पण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हार्डली सात ते आठ मिनिटा मिनिटामध्ये माझी ही pulav तयार झालेली होती. आता हा पूर्ण मी त्यामध्ये पूर्ण पसरून घेतलेला आहे. वरून मस्त गार्निशिंगला कढी आपलं पुदिना, कोथिंबीर हे बारीक चॉप करून टाकलेला आहे. आणि तो जो आपण कांदा तळून घेतला होता तो पण आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि एक चमचा मी गावरान तूप टाकलेला आहे. आणि थोडासा वरून गार्निशिंगला आपला बिर्याणीचा मसाला टाकायचा आहे.
बघू शकता आपला कांदाही नंतर इतका क्रिस्पी झाला होता की बघू शकता इतकं सुंदर असं ते डेकोरेशन पण दिसतंय, किती छान वाटतंय ना. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे अगदी झटपट तयार होणारा आणि घरगुतीच्या साहित्यातून तयार झालेला कु न कुकरमध्ये शिजवता अगदी झटपट असा आपण pulav, soyabean pulao तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि त्याचसोबत फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मुलांसाठी आणि अगदी पारंपरिक रेसिपीपर्यंत मी सगळ्या काही रेसिपी दाखवणार आहे. तर भेटूया नेक्स्ट.